अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचे राहू दे, राहिलेले आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी मंत्राचा उपाय सांगणार आहे. ह्या आधीही मी जे कोणी बारीक असेल त्याला आपली तब्येत सुधारण्यासाठी, आपल्याला योग्य तब्येत होण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा हा मी व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला खूप जाड असाल, बेढब असाल तर त्यासाठी तुम्हाला बारीक होण्यासाठी सुद्धा काय मंत्र म्हणायचा, कसा म्हणायचा हा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि तिसरा व्हिडिओ होता तो तुमच्या शुगर, डायबिटीस, मधुमेहासाठी. हा हे जे उपाय, हे जे मी मंत्र सांगितले ते मंत्रशास्त्रानुसार, वेदशास्त्रानुसार, ऋषीमुनींच्या नुसार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की मंत्राचा वापर करून तुम्ही तुमचे आजार नक्की बरे करू शकता. तंत्रशास्त्राने आपण आपले आजार बरे नक्की करू शकतो. ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हणून आपल्याला आपलं आजार बरे करता येतात. बरेच बऱ्याच ज्ञानेश्वरीच्या ओव्यामध्ये आपल्या हाडांचे आजार, गुडघ्यांचे, मणक्याचे आजार, डोळ्यांचे आजार, कानांचे आजार हे ज्ञानेश्वरीच्या ओव्या ज्या आहेत त्या ओव्यांनी बरे होऊ शकतात. बघा, आपले आजार मंत्राच्या माध्यमातून नक्की बरे होतात, कारण आपल्याकडे मंत्रशास्त्र एक प्राचीन तितकीच उपयुक्त अशी प्रभावी एक उपचार पद्धती आहे. त्या उपचार पद्धतीचा आपण जर योग्य वापर केला तर त्याचा, त्या मंत्राचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आज आपण अशा कोणत्या पाच ओव्या ज्ञानेश्वरीमधील म्हटल्यानंतर काय फायदा होतो बघा. तुमच्या कानाला कमी ऐकू येतं, कानात जखम झाल्या, कानात सारखा पस होतो, कान सारखा दुखतो, कानाचा पडद्याला होल पडलंय, तुमचे डोळे जे आहेत त्याला मोतीबिंदू झालाय, काचबिंदू झालाय, डोळ्यांना दिसत नाहीये, वारंवार डोळे जळजळतात, लहान वयात मुलांना चष्मा लागलाय, चष्मा घालूनही तुम्हाला लवकर दिसत नाही, ह्यासाठी हा मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे. हे मंत्र जे आहेत ते तुम्ही नक्की म्हणा. सप्तचक्राच्या माध्यमातून हा उपाय आहे. इथे आपल्या आज्ञाचक्र असतं आणि ह्या आज्ञाचक्राच्या माध्यमातून आपल्या डोळ्याचे आणि कानाचे आजार आपल्याला बरे करायचे. आज्ञाचक्राच्या ग्रंथी या मंत्राने डेव्हलप होतात. म्हणजे इथे जे आज्ञाचक्र आहे, ह्या आज्ञाचक्र जे आहे ते आपण जर मंत्र म्हटला विशिष्ट पद्धतीनं, विशिष्ट वेळी, विशिष्ट आवाजात, तर त्याच्या ह्या ग्रंथी ज्या आहेत त्या डेव्हलप होतात आणि त्यामुळं आपल्याला जे काय त्रास होतो डोळ्यांचा, कानाचा, तो कमी होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या ह्या सर्वात महत्त्वाच्या आहेत. बघा, कानाच्या डोळ्याच्या आजारांसाठी ज्ञानेश्वरीतल्या चौथ्या अध्यायातल्या ज्या पाच पहिल्या ओवी आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. स्वामी सवितानंदांनी देखील त्यांच्या मंत्रशास्त्राचे विज्ञान यात नोंद केलेले आहे. त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या यात सुद्धा हे उपाय सांगितलेले आहेत. तर ओ ओव्या कोणत्या आहेत, ओव्या कशा म्हणायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. ओव्या ज्या आहेत त्या ज्ञानेश्वरीतल्या चौथ्या अध्यायातल्या पहिल्या पाच ओव्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या ओव्या नक्की देणार आहे. एक दोन ओव्या मी म्हणून दाखवून त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या पद्धतीनं जसं शक्य होईल तसं म्हणा. अगदी अशा सुरातच म्हणायला पाहिजे नाही, पण तुम्ही अगदी मनापासून ह्या ओव्या म्हटल्या तर तुमच्या कानाचे आणि डोळ्याचे आजार ह्या मंत्राने एक हजार एक टक्के बरे होतील. इतकं मी खात्रीशीर का सांगते, तर स्वामी सवितानंदांनी देखील हे सांगितलेलं आहे, तसंच ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्यासुद्धा हे सांगते. तर ह्या ओव्या तुम्हाला जमत नसेल, पहिल्यांदा अडत अडखळत असाल, चुकत असतील तर चुकू द्यात, पण म्हणायला सुरू करा. ह्या रोज म्हणायच्या, दिवसातून चार वेळा तुम्ही म्हणायचे. सगळ्यात पहिल्यांदा आजी सवेन श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नाची हे तुकले साचा सरिसे, आदीची विवेकाची गोटी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेटी, आणि भक्तराजू किरीटी परिसित परिसत असे, जैसा पंचमाला सुगंध की परिमळू आणि सुस्वादू. हे जे मंत्र ओव्या आहेत ह्या तुम्ही दररोज चार वेळा दिवसातून म्हणायच्या. किती एक मिनिट लागतो एका वेळेला. ह्या ज्या पाच ओव्या आहेत, सॉरी पाच ओळी आहेत, त्या तुम्हाला पाच ओव्या ज्या आहेत त्या तुम्हाला म्हणायला फक्त एक मिनिट लागतो. म्हणजे तुमच्या कानाचे आणि डोळ्याचे आजार बरे करण्यासाठी तुम्हाला दिवसातले फक्त चार मिनिट घालवायचे. याबरोबर हा मंत्र म्हणत असताना तुम्ही डॉक्टरांचे उपचार चालू ठेवा, डॉक्टरांचे उपाय चालू ठेवा, फक्त तुम्ही अघोरे कोणतेही उपाय करू नका. डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि मंत्रशास्त्राने तुमचे कानाचे आणि डोळ्याचे आजार नक्की बरे होतील. हा उपाय, हे मंत्र तुम्ही नक्की म्हणा. एक महिन्यात तुम्हाला नक्की याचा फरक पडेल. फक्त हे सलग सलग करा, खंडित करू नका, सलग रेग्युलर ठेवा, ह्याचा तुम्हाला फायदा होईल. उपाय कसा वाटला, मंत्र कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळं तुमच्या ह्या व्हिडिओनं जगातील कितीतरी लोकांना डोळ्यांचे आणि कानाचे आजार बरे होण्यासाठी फायदा होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना बघायला मिळतील. आणि त्यानंतर माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आम्ही व्हिडिओ जे जे लोक बनवतो त्यांच्यासाठी खूप सपोर्टिंग असतं. तुम्ही सब व्हिडिओला सबस्क्राईब केल्यामुळं तुमचं काहीही नुकसान होत नाही, पण तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केल्यामुळं कितीतरी लोक व्हिडिओ बनवतात त्यांना तुमचा सपोर्ट मिळतो. त्यामुळं नक्की माझ्या व्हिडिओला नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जे कोणी यूट्यूबला व्हिडिओ बनवतात त्यांच्याही व्हिडिओला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत जा, ही सगळ्यांना मी मनापासून विनंती करते. श्री स्वामी समर्थ.